माणगाव तालुक्यात उभाठा गटाला दे धक्का. माणगाव लोणेरे विभागातील टेंपाले गावातील नागरिकांनी केला आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश. महाड तालुक्यातील अनेक गावांचा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होत आहेत. आज सकाळी साडे अकरा वाजता आमदार गोगावले यांच्या शिवनेरी या निवासस्थानी माणगाव तालुक्यातील लोणेरे विभागातील टेंपाले गावातील मुस्लिम बांधवांनी शिवसेनेत प्रवेश केला. आमदार गोगावले यांच्या नेतृत्वात महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यात होत असलेल्या विकास कामांना पाहून आमदार गोगावले यांच्यावर विश्वास ठेवत आम्ही शिवसेनेत प्रवेश करत आहोत, असे प्रवेशकर्त्यांनी सांगितले आहे. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक मुस्लिम मोहल्ल्यामध्ये विकास कामे बांधणार नाहीत. आम्ही प्रत्येक समाजाला एक मानतो, त्यामुळे माझ्या मतदारसंघात हिंदू मुस्लिम दंगल घडली नाही आणि इथून पुढेही होऊ देणार नाही, असे बोलताना आमदार गोगावले यांनी सांगितले आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
आज माझ्या मतदारसंघ खांडपाले सॉरी टेंपाले या गावातल्या लोकांनी, मुस्लिम बांधवांनी या मोहल्ल्यातल्या आज हा जाहीर पक्षप्रवेश केलेला आपल्याला कळलेला आहे. आम्ही जे काही विकास कामं करतोय आणि मुस्लिम समाजाप्रती असणारे आमचे संबंध, आज आमचा शरीफ आहे, आमचा डॉक्टर कुठे अंतुले, या सगळी जी मंडळी काम करणारी जी मंडळी आहेत हे एकमेकाला कॉन्टॅक्ट करतात आणि त्या लोकांना पटवून देतात की भरत शेठ शिवसेनेचे कसे आमचे संबंध आहेत, मग कोणावरती प्रसंग आला, कोणाचा विकास काम केलं, कोणावर अडचण आली तर त्याला आम्ही उभं राहतो. तेव्हा आम्ही समाज जातपात काय बघत नाही आहे. आणि माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठेही हिंदू मुस्लिम भानगड कुठेही झालेली नाही आहे, होऊ देणार नाही आम्ही आहे. कारण आम्ही सगळे एक समाजाचे लोक म्हणून वावरतो. कारण समाज जरी वाटून दिलेला असला तरी शेवटी आपण माणसं आहोत, मग तो ईश्वर असो, अल्लाह असो, काही असो, शेवटी आम्ही सगळ्यांचे एकच लेकरं समजतो. आणि आज जो त्यांनी पक्षप्रवेश केला त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि प्रत्येक मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये त्यांची जी काही विकास कामं राहिलेली आहेत ती करून देण्याचा मानस आम्ही ठरवलेला आहे. कारण परवाच त्यांच्या आठ दहा दिवसापूर्वी लाखपालेची मुस्लिम बांधव आले होते, त्यांच्या कब्रस्तानला संरक्षण भिंत, प्रत्येक असा मोहल्ला राहणार नाही की त्या ठिकाणी भरत शेठचं शिवसेनेचं काम नाही असं कोण बोलू शकणार नाही. आणि म्हणून ही सगळी लोकं आकर्षित होऊन आज उबाठामधून आपल्याकडं पक्षप्रवेश केलेला आहे. पुन्हा एकदा त्यांचं मी स्वागत करतो.